नमस्कार. स्वरगंध कलासक्त न्यास चाळीसगाव यांच्या यूट्यूब चॅनलवर मी श्याम वडाळकर अभिवाचक आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. येणाऱ्या दिवाळी सणाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्राचे विनोदी खुमासदार लेखन याच्यात हातखंडा असलेले श्री कौस्तुभ केळकर नगरकर यांची एक सुंदर खुमासदार कथा, ज्याचं शीर्षक आहे मावशी योग, त्याचं मी सादरीकरण करीत आहे. मावशी योग. रविवार निवांत. निवांत म्हणजे उशिरात उशिरा 6:30. 6:30ला उठलो, आंघोळून पूजा वगैरे झाली. 7:15च्या सुमारास वर्तकांकडे. 3-4 राऊंड झाले असतील तेवढ्यात पका टपकला. बाहेरच्या टपरीवर चहा. पक्या चहा पीत नाही, तो ओढतो. हा पसंत अपनी अपनी. पक्या आज हवेत ओढत होता. फोटो दाखवला. छान आहेत हं पक्या, वहिनी छान आहेत. कुठल्या तरी मावस बहिणीच्या लग्नाला गेलेल्या पक्या त्या पोरीला बघतो काय, ती त्याला आवडते काय, त्याची मावशी शब्द टाकते काय आणि पक्याचा साखरपुडा ठरतो काय, सगळं अवघड आहे. दर्दे दिल दर्दे जिगर, सिंगल मिंगल. माझी मावशी तिकडे बंगलोरला. ताबडतोब बोलायला हवं मावशीशी. न जाणो माझ्या नशिबातही मावशीयोग असावा. घरी आलो तर आई बाबा आणि ती नुसते खिदळत होते, नुसते खिदळत होते सगळे. वो कौन थी? सुंदरा मनात भरली. बाबांच्या मित्राची मुलगी आहे म्हणे, धारवाडून आली आहे, क्लासिकल सिंगर आहे म्हणे. इथल्या कर्नाटक संघात तिचा कार्यक्रम आहे म्हणे 2 दिवसांनी. आवाज बाकी गोड आहे, सहज बोलली तरी कान भरून येतात. मन मोकळं हसणं, मोतीदार दात, भुरूभुरू उडणारे केस, मोत्याचं कानातलं, गर्द हिरे डोळे, सावली सलोनीच, तरीही चेहऱ्यावर जबरा कॉन्फिडन्स. खूप जुनी ओळख असल्यासारखं मनमोकळं घडाघडा बोलणं, कानडी वळणाचं हेल काढून बोललेलं मराठी. सांगून सोडा की हो, आवडलीच आपल्याला. बाबांनी ओळख करून दिली. एवढा रात्रीचा प्रवास करून आलेली ती, चेहरा प्रसन्न, कुठंही थकवा नाही. बेटा कावेरी, तू फ्रेश हो.
तू फ्रेश हो, कऊ घेऊन जाईल तुला दगडूशेठला. मनमे लड्डू फुट्या लड्डू बरं का. उडत उडत आम्ही दोघं दगडूशेठला. सभ्य माणसासारखी गाडी चालवत होतो. औच! पुणेरी धक्का. तिने सहज खांदा पकडला. आधार कार्ड होताना जाम भारी वाटत होतं. दर्शन घेतलं जोडीनं. जाता येता ती अखंड बडबडत होती. स्मोक करतोस का? ड्रिंक घेतोस का? नॉनव्हेज खातोस का? तुम्हाला नाही सांगणार. तिला काय ते खरं खरं सांगितलं. धारवडला आमची मोठी जॉईंट फॅमिली आहे. तिला असं भरलेलं घर आवडतं म्हणे. येताना वैशालीमध्ये गेलो. नशिबाने जागा मिळाली बरं का. पोरगी खुश आणि अस्मादिक दिलखुश. सीमा प्रश्न मी माझ्यापुरता संपवून टाकावा असं वाटायला लागलं बघा. 0 मिनिटात दिवस संपला. रात्री पत्त्यांचा डाव रंगला. लेडीज खेळत होतो. मी आणि ती, आई आणि बाबा, अशा दोन टीम्स. नुसत्या डोळ्यांनी तिनं हुकमाचा पत्ता सांगितला. आम्ही जिंकलोच. हा हुकमाचा पत्ता सोडू नये असं वाटू लागलं. मन वढाय वढाय. दुसऱ्या दिवशी आईच्या भिशी मंडळाची भिशी पार्टी. आई पहाटेच निघून गेली. 7 वाजता माझी पूजा आवरली. बाबा फिरून आले. तिनं हाक मारली, गरमागरम आप्पे, भन्नाट सांबार. आनंद पोटात माईना. 8च्या बसनं मी हिंजवडीत. दुपारी 1:30ला ती कंपनीत. माझी बुलेट उडवत हेल्मेट घालून हिंजवडी गाठलेली तिनं. भरगच्च टिफिन, गाजर का हलवा, सगळ्या गँगला आग्रह करून वाढला. बॉस सकट सगळ्यांची घट्ट ओळख झाली. कुणीतरी आग्रह केला. आडेवेडे न करता सहज गाणं म्हटलं तिनं. काळजाला ड्रिल मारणारा आवाज हो. उद्याच्या कार्यक्रमाला नक्की या असं सांगून गेली सगळ्यांना. 2:30 वाजता गाडी उडवत निघून गेली. तिचं हे अचानक येणं, सहज आपलंसं करणं भारीच बरं का, भारीच. बॉस म्हणाला, अरे उद्या सुट्टी घे, तिच्या कार्यक्रमाची गडबड असेल. आम्ही सगळे येऊ संध्याकाळी तिचं गाणं ऐकायला. हातात हात घेऊन म्हणाला, गोड आहे बरं का पोरगी, गो अहेड. मनका लड्डू पुन्हा एकदा टन टन फुट्या बरं का, अगदी टन टन. दुसरा दिवस गडबडीत. बचकभर गजरे आणून दिले तिला. गाडीत घालून तंबोरा वगैरे के साथ हॉलवर पोहोचलो. अहो काय गायली आहे ती, लागा करेजवा कट्यार. कार्यक्रम संपला. CCDला जावं का? ती फोनवर तिच्या आईशी बोलत होती. मी जवळ पोचलो. तिने एकदम कानडीत बोलायला सुरुवात केली. फोन झाला. चेहरा उतरलेला तिचा. फारसं काही न बोलता आम्ही घरी आलो. ती बाबांशी बोलली, ठीक आहे.
कौ सोडेल तुला गाडीतून. तुझी काकूही येईल बरोबर. सकाळी 10 वाजता नवसह्याद्रीत पोचायचं. तू हाफ डे टाक रे उद्या. काही नाही, आनंदाची बातमी आहे. आजच्या कार्यक्रमात संगोराम आलेला, हिच्या बाबाचा आणि माझा कॉमन मित्र. त्याच्या मुलासाठी मागणी घातली आहे कावेरीला. उद्या सकाळी दाखवण्याचा कार्यक्रम आहे बरं का. हे बघ, आज पत्ते नकोत, लवकर झोपूया सगळे. गुड नाईट म्हणतानाही तिची ती नजर ब्रेकअपचा फिलिंग देणारी. सकाळ झाली, ती एकदम फ्रेश, प्रसन्न, थोडीशी लाजरी, थोडंसं टेन्शन. मी सकाळीच गुपचूप गुपचूप गणपतीला जाऊन आलो. माझा विरक्त ड्रायव्हर झालेला. मी, आई आणि ती. दिलाचे हजार तुकडे कसेबसे फेविक्विकने जोडले आणि नवसह्याद्रीच्या दिशेने गाडी खुरडत खुरडत निघालो. माझ्या चेहऱ्यावर सुनील शेट्टीचे दगडी भाव. हे मना बन दगड. तिला याचं काहीच नाही, जणू ती या गावचीच नाही. बरोबर, ती धारवाडची. पुण्याची गणना कोण करी? म्हात्रे पुलापाशी आलो आणि अचानक, प्लीज गाडी मागे फिरवा, गाडी मागे फिरव रे, एक गोष्ट विसरली आहे मी, प्लीज प्लीज प्लीज. मेंदूचं दाण्याचं कूट. घरी आलो तर, अरे घरी आलो तर मावशी दारात उभी. नुसता हसण्याचा धबधबा. तिचे आईबाबा आलेले. सगळ्यांनी माझी विकेट काढली आज. कावेरी मावशीच्या मैत्रिणीची मुलगी. मावशी म्हणाली तिला, बघ विचार कर. ती म्हणाली, 2 दिवस राहून येते तिथे, मग ठरवते. काल तिनं फोन केला आईबाबांना. मधल्यामध्ये माझा पोपट. चालतंय की. पक्याला फोन केला, ताबडतोब वर्तकांकडे ये, माझ्याही नशिबी मावशीयोग आहे म्हटलं. धन्यवाद.